औसा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीतील उमेदवारी अर्जाच्या छाननी प्रक्रियेतून समोर आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या घडामोडीवर आपण प्रकाश टाकणार आहोत. मंगळवारी पूर्ण झालेल्या या छाननीने अनेक दिग्गजांना धक्का दिला आहे, तर अनेक नव्या चेहऱ्यांना संधीचे दार उघडले आहेत. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी दाखल करण्यात आलेल्या एकूण 156 अर्जांपैकी तब्बल 55 अर्ज अवैध ठरले आहेत. या छाननी प्रक्रियेत नेमके काय घडले, पाहूया या सविस्तर रिपोर्टमध्ये.
लातूर जिल्ह्यातील औसा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीकरिता दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया मंगळवारी पार पडली आहे. औसा तहसील कार्यालय निवडणूक निर्णय अधिकारी घनश्याम आडसूळ आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी मंगेश शिंदे यांच्या उपस्थितीत ही छाननी झाली आहे. या छाननी प्रक्रियेत नगराध्यक्ष पदाकरिता दाखल 15 अर्जांपैकी 4 अर्ज अवैध ठरलेत, तर 11 अर्ज वैध ठरलेत. यासोबतच नगरसेवक पदासाठी प्राप्त 146 अर्जांपैकी तब्बल 51 उमेदवारी अर्ज अवैध ठरलेत, तर 95 अर्ज वैध ठरले आहेत. विशेषतः अर्ज अवैध ठरलेल्यांमध्ये महायुतीतील प्रमुख पक्षांच्या अनेक इच्छुकांना मोठा धक्का बसल्याचे चित्र दिसत आहे. काही ठिकाणी पक्षांच्या अधिकृत 2 नावांपैकी एकाचा अर्ज अवैध ठरला आहे, ज्यामुळे मूळ लढतीवर परिणाम होणार आहे. सर्वाधिक अवैध अर्ज हे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचे दिसून आले आहेत. गतवेळी नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या बऱ्याच सदस्यांना यावेळी पक्षाने डावलेले असून नव्या चेहऱ्यांवर पसंती दर्शवली आहे. एकूण 55 अर्ज अवैध ठरल्याने आता निवडणुकीच्या मैदानात असलेले नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार निश्चित झाले आहेत. आता 21 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत असून 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडेल. या छाननीनंतर आता औसा निवडणुकीच्या प्रचाराचा प्रत्यक्ष धुराळा उडणार आहे.
तर औसा नगर परिषद निवडणुकीतील उमेदवारी अर्जाच्या छाननीने निवडणुकांचे चित्र पूर्णपणे बदलले आहेत. दिग्गजांना धक्का आणि नव्यांना संधी मिळालेल्या औसा नगर परिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे, यात शंका नाही. आता लक्ष असेल ते अर्ज माघार घेण्याच्या अंतिम दिवसाकडे, म्हणजेच 21 नोव्हेंबरकडे. त्यानंतर निवडणुकीच्या रिंगणात कोण कोण टिकून राहतं हे स्पष्ट होईल आणि मग खरंच खऱ्या अर्थानं राजकीय रणसंग्राम सुरू होईल. औसा निवडणुकीच्या पुढील सर्व घडामोडींसाठी पाहत रहा citynews.